अर्थसंकल्पात भरीव तरतूद करण्याची मागणी करू प्रवक्तांची बैठक पण झाली अल्पसंख्यांकांची बैठक घेतली अनेक वर्षे शाहू फुले आंबेडकर विचारांना पुढे घेऊन आलो आगामी अधिवेशनात काही मागण्या घेऊन जाऊ आम्ही सर्वांची मते जाणून घेतलीये बजरंग सुभावनेबाबत मिटकरीने सांगितले ती माहिती त्यांच्याकडे आली असेल आज अनेक जण अजित आणि आमच्या संपर्कात आहे भुजबळ वरिष्ठ नेते आहे प्रदेशाध्यक्ष म्हणून मी सर्वांना सूचना केली आहे की, की विधानसभाबाबत चर्चा करू नये भुजबळांना अधिकार आहेत ते सिनियर आहेत या उलट जितेंद्र आव्हाड म्हणाले की आम्ही पवारांना वेड बनवले आमची भूमिका जी आम्ही मांडली त्यावर शिक्कामोर्तब केले आहे सर्वांची मतं जाणून घेतली प्रत्येकाने आपापल्या परिसरातील वेगवेगळ्या भावना त्या ठिकाणी के मांडल्या केवळ अल्पसंख्याक समाजापुरता सीमित नव्हे तर त्यांची सुद्धा आम्ही बैठक त्या ठिकाणी घेतली सोशल मीडियाची घेतली आणि विशेष करून पन्नास टक्के लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्रामध्ये महिलांचे प्रश्न महिलांचं संघटन या संदर्भामध्ये सुद्धा विस्तृतपणाने आम्ही चर्चा केली पुन्हा एकदा पुढच्या आठवड्यामध्ये याच पद्धतीच्या वेगवेगळ्या सेलच्या बैठका त्या ठिकाणी मी घेणार आहे धन्यवाद अमोलजींनी जे काय मी जे काय त्या ठिकाणी सांगितलं असेल कदाचित त्यांच्याकडे काही माहिती असू शकेल मी दिवसभरामध्ये पक्षाच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी पूर्ण वेळ आज आ, मी बिझी होतो या संदर्भातली सुद्धा माहिती त्या ठिकाणी घेईन पण एक नक्की आहे की दे आज अनेक जण अजितदादांच्या आणि आमच्या संपर्कात आहेत एक असं आहे की मी सुद्धा काल त्या ठिकाणी बोललो भुजबळ साहेब आमचे वरिष्ठ नेते आहेत काल पक्षाचा वर्धापन ती त्या ठिकाणी होता पण आज वर्तमानपत्रामधून किंवा वाहिन्यांच्यामधून एक बातमीसुद्धा आलेली आहे की प्रदेशाध्यक्ष म्हणून मी सर्वांना सुद्धा केलेलं आहे जाहीरपणाने भुजबळ साहेबांना नाही भुजबळ साहेब माझे वरिष्ठ नेते आहेत पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत की कि प्रवक्त्यांनी किंवा अन्य कोणी मंत्री महोदयांनी आता विधानसभेच्या जागा वाटपाच्या त्या ठिकाणी चर्चा करू नये भुजबळ साहेबांना तो अधिकार आहे त्याच्या बाबतीमध्ये मी काय या ठिकाणी काही बोलणार नाही या उलट काल आम्ही पाहिलं की जितेंद्र आव्हाड भाषण झालं आणि जितेंद्र आव्हाड असं जिते म्हणाले की चार वेळेला पवार साहेबांनी अजितदादांना वेळ बनवलं आणि पाचव्या वेळेला सोडून दिलं म्हणजे आम्ही जी भूमिका मांडत आलो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये जाण्यासाठी पक्षाच्या नेतृत्वाची सहमती होती या विषयावरती काल आव्हाडने जाहीर भाषण वर्धापन दिनाच्या निमित्ताने पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये करून आम्ही आजवर जी काही भूमिका वर्षभरामध्ये का मांडली त्याच्यावरती शिक्कामोर्तब त्यांनी केलेला आहे धन्यवाद